बघणार का त्या शेजारणीकडं? असू द्या, मी आज जरा जास्तच मारलंय ना.
बड़े खतरनाक लोग हैं.
आज ना वातावरण खूप छान झालंय. तुमच्यासाठी गरमागरम कांदा भजी आणि चहा करून आणते. आज ना आमच्याकडे काही गेस्ट येणार आहेत. या वातावरणात मला सगळ्यात जास्त जे आवडते ना ते म्हणजे भजी आणि चहा. मला ना पावसाळा खूप आवडतो. भलेही बाहेर जाता येत नाही, पण मस्तपैकी कणस खाणे, गरमागरम चहा पिणे या सगळ्यात मजाच वेगळी असते. चला तर भजीचं पीठ तयार होईपर्यंत मी रेडी होते. तर सगळ्यात आधी मी फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम लावते, ज्यामुळे इन्स्टंट ग्लो येतो. यात शिया बटर आणि हायलुरॉनिक ऍसिडमुळे संपूर्ण दिवस हायड्रेशन मिळतं. तुम्ही बघू शकताय किती छान असा ग्लो आलाय. या ग्लोला आणखी जास्त फ्लॉलेस बनवण्यासाठी मी इथे हायड्रा मॅट फाउंडेशन घेतला आणि स्ट्रोब क्रीम यामध्ये मिक्स केली आहे. हे अप्लाय केल्यावर एकदम ल्युमिनस बेस क्रिएट झालेला आहे. ही आहे माझी सगळ्यात फेवरेट अशी Faces Canada Comfy Wow matte lipstick. याचा शेड आहे कोको क्रश. ही लिपस्टिक आपण ऍज अ ब्लश आणि आयशॅडो म्हणून यूज करू शकतो. जस्ट वन स्वाईप मध्ये ही फुल पिगमेंटेड आहे. ही फक्त दोनशे नव्याण्णव ला मिळून जाईल. रेडी तर झाले, आता गरमागरम भजी आणि चहा करते. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि मी गरमागरम कांदा भजी सोबतच चहा बनवते. एवढं करून सुद्धा चेहऱ्यावरचा मेकअप बघा ऍज it is. भजी खाल्ल्यावर ओठावरची लिपस्टिक आणि बेस दोन्ही पण ऑन पॉइंट आहे. यालाच तर म्हणायचं ना ट्रान्सफर प्रूफ मेकअप. चला तर स्क्रीनवरती क्यू आर कोड दिलेला आहे, तो स्कॅन करून तुम्ही हे प्रोडक्ट परचेस करू शकता. फ्लिपकार्ट, अमेझॉन, नायका किंवा पर्पल वरून पण परचेस करू शकता. Bye bye.